नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मानसिक अशांतता, भिती वाटणे, काहीच करूशी न वाटणे, काहीच करण्याची इच्छा न होणे, या गोष्टी जर तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्यासोबत घडत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एक उपाय आहे. हा उपाय केल्याने सर्व अडचणी दूर होतात, सर्व गोष्टी चांगल्या व्हायला लागतात. मित्रांनो, एक व्यक्ती जीवनात सगळे काही हरलेली व्यक्ती असते. कुठूनही काहीच मदत त्या व्यक्तीला नसते. मनात असंख्य प्रश्न असतात, मनात अशांतता असते, सारखी कसली तरी भीती त्याला वाटत असते. जीवनात काहीच करू नये, फक्त शांत बसून राहावे असे त्या व्यक्तीला वाटत असते. अशा वेळी तो व्यक्ती स्वामींच्या मठात जाऊन बसतो, डोळे बंद करून बसतो आणि मनातल्या मनात स्वामींना सांगतो, स्वामी काय करू, मार्ग दाखवा, मला तुमच्याशिवाय कोणी नाही. फक्त एवढेच तो बोलतो आणि थोडा वेळ तिथे बसून मग घरी निघून जातो. काही दिवसात त्याला एक दुसरी व्यक्ती भेटते आणि त्याला सगळं विचारते. तेव्हा तो काय सुरू आहे, त्याच्यासोबत काय होत आहे ते सगळं काही त्या व्यक्तीला सांगतो. ती व्यक्ती त्याला समजवते, त्याला मार्ग दाखवते. तो मार्ग असतो भक्तीचा, सबुरीचा, शांततेचा. आधी मनातून सर्व विचार काढून टाक, फक्त मनात भक्ती ठेव, स्वामींचे नाव मनात ठेव. आणि तो व्यक्ती तसेच करतो. तो स्वामीमय होतो. सर्व अशांतता, सर्व भीती त्याच्या मनातून नाहीशी होते. तो त्याचा व्यापार सुरू करतो आणि आनंदात स्वामी सेवा करून जगू लागतो. त्याला भेटलेली ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नाही, ते स्वामी होते. मनुष्य रूपात येऊन त्याला मार्ग दाखवून गेले. म्हणून जेव्हा आपल्याला असं वाटेल की जीवनात खूप अशांतता आहे, मार्ग मिळत नाहीये, प्रश्नांची उत्तरे मिळत नाहीये, समोर काय करावे ते कळत नाहीये, काहीच करूशी वाटत नाहीये, हरलेलं, कोणाची मदत नाही असं वाटतंय, तेव्हा फक्त आपण स्वामींच्या मठात किंवा स्वामींच्या जवळच्या केंद्रात जावं.
तिथे शांत बसायचं, डोळे बंद करायचे आणि तुमच्या मनात जे सुरू आहे, मी सुद्धा तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही तिथे जाऊन काय बोलायचं आणि कोणीच तुम्हाला सांगू शकत नाही की तुम्ही स्वामींशी काय बोलायचं. तुम्ही तिथे जा, तिथे बसा, डोळे बंद करा आणि मनात जे आहे ते बोला. जे मागायचं आहे ते मागा, जे बोलायचे तुम्हाला ते मनातल्या मनात बोला. असं बोला की स्वामी स्वतः साक्षात तिथे बसून ऐकत आहात. म्हणून कोणी तुम्हाला सांगणार नाही आणि कोणाचं ऐकू सुद्धा नका. फक्त तुम्ही ठरवा, ठरवू सुद्धा नका. तिथे बसा आणि त्यावेळेस जे मनात येईल तेच तुम्हाला तिथे बोलायचं आहे. स्वामींकडून मदत मागायची आहे. अशी मदत जी पैशांची नाही, चमत्काराची नाही, सुख समृद्धीची नाही, फक्त मदत एका व्यक्तीची, ज्याला आपण सहारा म्हणतो त्याची. ते तुम्ही ठरवा तुम्हाला काय मागायचं आहे, तिथे जाऊन काय बोलायचं आहे. आणि बघा काही दिवसात चमत्कार नक्की होतो. जर स्वामींवर तुमचाही विश्वास असेल तर चमत्कार नक्की होतो, नक्की मदत मिळते मित्रांनो. आणि मनात जी अशांतता, भीती वाटत आहे, काहीच करूशी वाटत नाही, ते सगळं काही दूर होतं. फक्त विश्वास ठेवून मनोभावाने हे करून बघा. आणि प्रत्येक संकट, प्रत्येक समस्या, प्रत्येक अडचणीचे निवारण हे स्वामी केंद्रात, स्वामींच्या मठात किंवा घरी स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर बसूनच होतं. एकदा करून बघा. आणि जर स्वामींवर विश्वास असेल तर कमेंट्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहून इतर लोकांना सुद्धा कळवा की तुम्हाला स्वामींवर विश्वास आहे आणि सगळं काही तुमचं स्वामी चांगलंच करतील. म्हणून कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.